जैसलमेर येथे आयोजित पंचावन्नाव्या वस्तू आणि सेवा कर म्हणजे जी एस टी परिषदेच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत कर संरचनेतील सुधारणा आणि करदराबाबत अनेक महत्त्वपूर्ण स्पष्टता करण्यात आली आहे. यातील महत्त्वाचा पॉईंट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तो पहिला पॉईंट आहे वापरलेल्या गाड्यांवर जी एस टी वाढ. वापरलेल्या गाड्या तसेच इलेक्ट्रिक गाड्यांच्या विक्रीवर जी एस टी दर बारा टक्क्यावरून अठरा टक्क्यापर्यंत वाढवण्याचा निर्णय परिषदेने घेतला आहे. हा निर्णय जुन्या गाड्यांच्या व्यवहारावर थेट परिणाम करणारा ठरणार आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे ए सी सी ब्लॉक्ससाठी जी एस टी दरात सवलत. ए सी सी ब्लॉकवर देखील कर दर स्पष्ट करण्यात आले आहेत. पन्नास टक्क्यापेक्षा अधिक फ्लाय ॲश असलेल्या ए सी सी ब्लॉकवर आता बारा टक्के जी एस टी लागू होणार आहे, जो याआधी अठरा टक्के होता. फ्लेवर पॉपकॉर्नवर कर दर ठरवणे. तयार खाण्यासाठी असलेल्या पॉपकॉर्नवर कर दर त्याच्या फ्लेवरनुसार निश्चित करण्यात आले आहेत. मसालेदार पॉपकॉर्न पॅकेजिंग नसेल तर पाच टक्के आणि पॅक आणि लेबल केलेल्या स्वरूपात असल्यास बारा टक्के. साखरयुक्त पॉपकॉर्न, कॅरेमल पॉपकॉर्नसारख्या प्रकारांना साखरयुक्त मिठाई मानले जाते आणि त्यावर अठरा टक्के जी एस टी लागणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे फोर्टिफाईड तांदळावर जी एस टी सोपी केली आहे. फोर्टिफाईड तांदळाच्या विक्रीसाठी जी एस टी दर पाच टक्के करण्यात आला असून त्याचा अंतिम वापर कोणताही असला तरी हा दर लागू राहील. यामुळे करप्रणाली सुलभ होईल. इतर चर्चासत्रे आणि प्रस्ताव देखील मांडण्यात आले आहेत. परिषदेत पुढील प्र-, मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली आहे. लक्झरी वस्तूवरील जी एस टी वाढ म्हणजेच घड्याळ, पेन, जोडे आणि कपडे यांसारख्या वस्तूवरील कर वाढवण्याचा प्रस्ताव आहे. सीन गुड्ससाठी स्वतंत्र कर श्रेणी म्हणजे दारू, तंबाखू यांसारख्या वस्तूवर पस्तीस टक्के स्वतंत्र कर श्रेणी तयार करण्याची शक्यता आहे. त्यानंतर फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्मसाठी कर कपात. स्विगी आणि झोमॅटो यांसारख्या प्लॅटफॉर्मवर जी एस टी दर अठरा टक्क्यांवरून पाच टक्के करण्याचा विचार आहे, ज्यामुळे ग्राहकांना जो आहे तो कमी खर्च होईल. पुढचा पॉईंट आहे इन्शुरन्सवरील निर्णय लांबणीवर. इन्शुरन्सच्या संबंधित मुद्द्यावर निर्णय घेण्यात आलेला नाही. या विषयावर गट मंत्र्यांमध्ये एकमत नसल्यामुळे पुढील तपासणीसाठी हा विषय लांबणीवर टाकण्यात आला आहे. जी एस टी परिषदेचे हे निर्णय विविध क्षेत्रावर परिणाम करणारे ठरणार असून उद्योजक, ग्राहक आणि कर प्रणाली सुधारण्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचे ठरणार आहेत.